माझ्या पतीचे पैसे न दिल्यामुळे माझ्या पतीने छत्रपती मल्टीस्टेटच्या गेटला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. संतोष भंडारीला अटक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी उपोषण करणार.
तर म्हणून एक शोकांतिका आहे की या ठिकाणी स्वतःचे पैसे गेले, त्यांनी माणसाने आत्महत्या केली, मुलाचं शिक्षण थांबलं, मुलं घरी आहे, आई आजारी आहे आणि त्या बाईने कसं जगायचं?
हे सरकार म्हणजे एवढं निर्दोष सरकार आहे की ती बाई एक महिला असताना सुद्धा इथं कोणची व्यवस्था नाही, काय नाही.
उपोषणात बसलेले आहेत, काय कारण आहे आपलं उपोषणात बसणे?
माझ्या पतीचे पैसे न दिल्यामुळे माझ्या पतीने छत्रपती मल्टीस्टेटच्या गेटला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. संतोष भंडारीला अटक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी उपोषण करणार. ठेवीदारांना सगळ्यांच्या ठेवी परत देण्यासाठी पण मी उपोषण करणार.
हे तुमचं उपोषण कधीपर्यंत चालणार आहे?
जोपर्यंत भंडारीला अटक आणि ठेवीदारांना ठेवी परत देत नाही तोपर्यंत मी उपोषण करणार.
तोपर्यंत तुमचं उपोषण संपणार नाही.
नाही संपणार.
ठीक आहे, तुमचं नाव?
कविता सुरेश जाधव.
महाराष्ट्र अपडेट न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आम्ही आता आलेलो आहोत विभागीय आयुक्त कार्यालयासमोर, जिथे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर जे एक कवी कमलबाई आत्माराम जाधव जे आहेत आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्या सोमवार दिनांक 29/9/2025 पासून उपोषणास बसलेले आहेत.
हॅलो, या इथं मग बसलेत. हो या, पत्रकार आलेले, बाईक सुरू आहे.
त्यांचा कविता सुरेश जाधव या उपोषणकर्त्या आहेत. 29 तारखेपासून त्या उपोषणास बसलेल्या आहेत.
हा, बाईक सुरू आहे सध्या.
आपण जाणून घेऊ त्या का उपोषणास बसलेल्या आहेत. त्यांनी जे ते त्यांचे पती स्वर्गीय सुरेश जाधव यांनी जे ते त्यांची 3 एकर शेती होती, त्या 3 एकर शेतीपैकी त्यांनी 2 एकर शेती विकली आणि तो पैसा आलेला पैसा जो आहे तर त्यांनी गेवराईच्या Chhatrapati Multistate गेवराई शाखेत आणि एक अनुराधा शाखेत या 2 शाखेमध्ये आपला पैसा ठेवला आणि या दोन्ही बँकेकडून यांची फसवणूक झालेली आहे. हा पैसा यांना भेटत नाहीये. आता आपण जाणून घेऊया त्यांच्याशी की काय कारण आहे, काय काय घडलंय त्यांच्याशी. आणि जे सुरेश जाधव आहेत त्यांनी जे त्या छत्रपती मल्टीस्टेटच्या समोर गेवराई शाखेच्या समोर त्यांनी आत्महत्या घेतलेली आहे. त्यांनी सरळ सरळ तेथे समोरच बँकेच्या समोर आत्महत्या केलेली आहे, फास लावून आत्महत्या केलेली आहे. जाणून घेऊयात त्यांच्या नातेवाईकांकडून.
भाऊ, काय सांगणार सर आपण? इथं जे कविता ताई जे आहे ते उपोषणास बसलेले आहेत, काय कारण आहे उपोषणास बसल्या त्यांचं?
तर मराठवाड्यामध्ये केंद्र शासनाच्या परवानगीने बीड जिल्ह्यामध्ये विविध अशा प्रकारच्या मल्टीस्टेट सुरू झालेल्या आहेत. त्यापैकी प्रमुख ज्ञानराधा आणि छत्रपती यांच्या प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात शाखा आहे. आम्ही अंबडचे गेल्या म्हणजे डिसेंबर 23 मध्ये आम्ही तिथल्या तालुक्यातले सगळे ठेवीदार एकत्र येऊन ठेवीदार न्याय कृती समिती स्थापन केली आणि सन्माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं की ह्या ज्ञानराधा ह्या मल्टीस्टेट बंद पडलेल्या आहे आणि या ठिकाणी सर्वसामान्य कष्टकरी शेतमजूर आणि पेन्शनधारकाचा पैसा गुंतलेला आहे, यांना न्याय देण्याचा आत्महत्या सुरू होती. तर आम्ही डिसेंबर ते जून पर्यंत या ठिकाणी तिथं तहसील जमत उपोषण, धरणे, आंदोलन, रस्ता रोको केले आणि त्यानंतर या ठिकाणी दुर्दैवाने 18 जून 2025 ला ज्यावेळी या ठिकाणी छत्रपती मल्टीस्टेटमध्ये त्याचे अध्यक्ष संतोष भंडारी, त्या ठिकाणी सुरेश जाधव या शेतकऱ्यांनी त्यांना एकूण 3 एकर जमीन, मुलं हुशार होते म्हणून त्यांनी ते शेती विकली आणि मुलं त्या ठिकाणी लातूरला शिकत होते, त्यांचे ते कष्टाचे पैसे मिळाले नाही म्हणून ते छत्रपती मल्टीस्टेट मध्ये सर्व कुटुंब आणि संभाजीनगरच्या काही महिला धरणे धरून बसल्या होत्या. 17 जूनला रात्रीच्या टायमाला काही दारू लोक संबंधित त्या अध्यक्षांनी दारू लोकांना लावून दिला आणि त्यांना हुसकून द्यायचा प्रयत्न केला. मुलगी तरुण होते आणि म्हणून सुरेश जाधव आपल्या मुलीला आणि मुलाला घरी सोडून गेले. यांना वाटतं ते घरी गेले आणि पहाटच्या साल कधी आले त्यांना मनस्थितीमध्ये त्या लटकलेले होते. अशा अशा प्रकारे दुर्दैवांती आणि त्यानंतर यांची केस सुद्धा घेत नव्हते. आम्ही गेलो ना त्यावेळेस आम्हाला टाइम नाही, आम्ही ते लाईव्ह केलं आणि कमिशनर पाहिजे त्यावेळेस आमची केस घेतली आणि या पंचनाम्यामध्ये जी मोटरसायकल जप्त केली होती, हे सगळे विधी झाल्यानंतर 12-15 महिन्यानंतर या ठिकाणी कुटुंब मोटरसायकल मागले, ते म्हणजे तुमची मोटरसायकल पोलीस स्टेशन मधून चोरी गेली. आणि म्हणजे दुर्दैवाची गोष्ट, या ताईने आम्ही अंबडमध्ये आंदोलन केलं, आम्हाला फोन केला, सर आम्हाला मदत करा म्हणून आम्ही या ठिकाणी 12 तारखेला आमचे मित्र मानवी हक्का बेण्याचे दिनकर उघडे आम्ही बीडला गेलो. इथं सन्मान्य या ठिकाणी इथं पत्र दिलं उपोषणाचं आणि मग 14 तारखेला निरोप आला PSI की तुमची मोटरसायकल म्हणजे सापडली, हे त्यांचे मेवणे गेले तर ती मोटरसायकल ओळखूच येत नाही अशा प्रकारे असं गेली. तर म्हणून एक शोकांतिका आहे की या ठिकाणी स्वतःचे पैसे गेले, त्यांनी माणसाने आत्महत्या केली, मुलाचं शिक्षण थांबलं, मुलं घरी आहे, आई आजारी आहे आणि त्या बाईने कसं जगायचं.
आणि इथले आमदार खासदार सगळ्यांना भेटले, ते कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आणि आता ती हे भाऊ एक जण भाऊ सारखं त्या बाईच्या घरी बसलेले, ती म्हणती मी घरी मरण, मग तिथं या ठिकाणी इथं मारण्यापेक्षा इथं आता उपोषण करते, न्याय मिळाला असेल. त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्यासारखं आयुष्य इथं ठेवीदाराचं उद्ध्वस्त होऊ नये, मला तर न्याय मिळालाच पाहिजे, पण हा ठेवीदारांचा पूर्ण मराठीचा प्रश्न सुटला पाहिजे. त्यासाठी त्यांचा 29 तारखेपासून आज 7वा दिवस, गेल्या सोमवारी आज 7वा दिवस आहे. हे निगट शासन या ठिकाणी यायला सुद्धा तयार नाही, तर माणसं जगणार कसे? हे स्वातंत्र्य का काय? आणि म्हणून याला न्याय द्यावा एवढीच माझी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं नाव सर?
माझं भगवान साहेबराव रेगुडे.
आपण पाहिलात भगवान साहेबराव रेगुडे यांच्याकडून आम्ही संपूर्ण माहिती घेतली. त्यांनी या प्रकरणाची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. कारण की जे उपोषण करतायत कविताताई या जास्त काही बोलू शकत नाहीत. गेली 8-10 दिवसापासून उपोषणास बसलेले आहेत, त्यांना बोलता येत नाही, त्यांच्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून आज साहेबरावांनी बोललेलं आहे. आता आम्ही शासनाकडे, प्रशासनाकडे ही मागणी करत आहोत की असे अन्याय पीडित, अत्याचार पीडित लोकांना कोण साथ देणार, कोण यांची मदत करणार? यांनी बिचाऱ्यांनी यांचं शेत विकून आपला पैसा बँकेत ठेवला, त्याची सिक्युरिटी कोण देणार? असे प्रकार दिवसेंदिवस घडत आहेत. शासनाने, प्रशासनाने याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तसेच छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर या ताई उपोषणास बसलेले आहेत, त्यांच्या उपोषणाची दखल घेतली जात नाही. का घेतली जात नाही याकडे प्रशासनाने दखल द्यावी ही आमची विनंती आहे. आता आमच्या सोबत आहेत दिनकर अंबादास उघडे, जे मानवाधिकारचे पदाधिकारी आहेत. थोडं आम्ही त्यांच्याशी बोलूयात या प्रकरणी. काय साहेब, या प्रकरणी काय सांगाल सर आपण?
माझे सरकार म्हणजे एवढं निर्दोष सरकार आहे की ती बाई एक महिला असताना सुद्धा इथं कोणती व्यवस्था नाही, काय नाही. आणि मी ते टीव्ही याच्यावर पाहिलं बातम्यावर की त्यांचे 8 दिवस होऊन गेले पण कोणीही त्यांची दखल घेतली नाही. आता मी मानवाधिकार सुरक्षा कमिटीचा मी जिल्हाध्यक्ष असल्या कारणाने मुद्दा मी त्यांच्या इथं भेट द्यायला आणि आयुक्ताला सुद्धा त्यांच्याविषयी एक पत्र देणार आहे की जर त्यांचा आज काही निर्णय नाही झाला तर उद्यापासून आम्ही सुद्धा इथं म्हणजे हे रस्ता रोको वगैरे असे आंदोलन करणार आणि त्या बाईला न्याय मिळवून देणार.
पाहिल्यात आता आपण मानवाधिकारचे पदाधिकारी आहेत, ते कविताताईच्या समर्थनात उतरलेले आहेत आणि ते आता विभागीय आयुक्तांशी संपर्क साधणार आहेत, पत्रव्यवहार करणार आहेत. वेळ पडली तर त्यांच्यासाठी हे आंदोलन देखील करणार आहेत. यात आम्ही याच मल्टीस्टेट बँकेचे एक ठेवीदार आहेत आपल्यासोबत, वयोवृद्ध आहे, त्यांची जे ते ठेवी ठेवलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. सर, काय नाव आहे साहेब आपलं?
माझं नाव लक्ष्मण कोणीबा खंडागळे.
काय समस्या काय आहे आपली?
आमची समता आम्हाला पैसे भेटले ते आमच्या ज्ञानराज पैसे टाकले होते. आम्ही 6 महिने उपोषण केलं अंबरच्या तहसीलमध्ये, तिथं बसलो आम्ही, उपोषण केलं आम्ही, तरी नाही भेटले आमचे पैसे. 10-12 लाख आमचे लाख गेली तिथं. ते रेगुलर सर होते तिथं, हे होते. आम्ही तर 200 लोकांनी
आता आपल्याकडं जसं ज्ञानराधाकडून आपल्याला काय सांगितलं जात आहे,
ज्ञानराज लोकांचे देऊच म्हणले, ते पैसे देऊ पैसे देऊ, त्या महिन्यात देऊ त्या महिन्यात देऊ, असं करता करता ते बँक गेली निघून.
तर आपण त्यांच्याविषयी काही तक्रार वगैरे केली
केले, तक्रार केलेले, पोलीस स्टेशनला दिलेले, कोर्टात दिलेले, कागदपत्र दिलेले त्याचे.
तर आपल्यासोबत काय आहे, त्यांनी काय पत्रव्यवहार केला, काय उत्तर दिलं?
का त्यांनी तुम्हाला पैसे देऊ आम्ही, तुम्हाला आम्हाला बॉन्ड दिलेले, हे दिलेले, तुम्हाला पैसे देऊ, भेटते या महिन्यात भेटते त्या महिन्यात भेटते, अशी म्हणत होते आम्हाला. मग आमच्या याच्यावर आम्ही रिपोर्ट त्या कोर्टात दिलं, पोलीस स्टेशनला दिले, त्याच्या फिर्यादी.
तर आपल्याला न्याय मिळाला नाही आतापर्यंत.
नाही मिळालं नाही.
तर आपण याविषयी मुख्यमंत्री साहेबांशी वगैरे काही संपर्क केला का, त्यांच्याशी पत्रव्यवहार केला का काही?
नाही, त्या संग नाही का.
तर आपण फक्त तहसील कार्यालयावर
तहसील कार्यालयात केला, कोर्टाला केला, हे केला.
आपण पाहिल्यात आता आपण की हे वयोवृद्ध आहेत, यांची ठेव तिथं बँकेत जमा आहे. आता यांचं वय एवढं झालेलं आहे, आता हे कुणाच्या सहाऱ्याने जगणार आहेत? तो पैसा हाच त्यांचा आता उर्वरित आयुष्याची जे जमापुंजी आहे याच पैशावर यांचं उर्वरित आयुष्य चालणार आहे. प्रशासनाने याकडे दखल द्यावी ही आमची विनंती आहे त्यांच्याकडे.
खरे चालू.
हे पहा, आणखीन एक ज्ञानराधाचे ठेवीदार आहेत तिथं आपल्याकडं, त्यांच्याशी आपण बोलूत, माहिती घेऊ त्यांच्याकडून. काय सर, काय आहे आपलं जसं
मी विष्णू धनाजी शिंगाडे, चिंचखेड या ठिकाणी ज्ञानराधामध्ये भाजीपाला विकून रुपया रुपया करून माझी पुंजी व औषधी त्या जमा करून ठेवलेली आहे. पण ते या ज्ञानराधी पैसे आज देऊ उद्या देऊ आणि जे पैसे काढायला गेले ते सध्या या व्याज जास्त दर आहे आम्हाला 14% 13% व्याज आम्ही दाखवून आमचे पैसे घरी येऊन आम्हाला पैसे काही देऊ दाखवून तुमचे लई मोठे पैसे घरी कशाला ठेवा, इथं ठेवा, डबल होते असे हिशोबाने आमच्याकडून पैसे नेत नाही. आणि आले की चहा पाणी करायची असे दाखवून त्यांनी आम्हाला ते पैसे घेऊन परत देतच नव्हते. मग आम्ही ठेवले बुवा, नंतर आज देऊ उद्या करून देतच दिलेच नाही त्यांनी. नंतर आम्ही अंबडला उपोषण केलं तहसील कार्यासमोर, नंतर धरणे आंदोलन केले, रस्ता रोको केलं, पण हे तरी पण पैसे द्यायला तयारच नाही. असं करता करता सगळ्या लोकांना आम्ही दाखवून ते फरार झाली, बँकच बंद झाली. सगळे लोक परेशान आहे. आता ते कोणी वृद्ध माणसं आहे, कोणी विधवा स्त्री आहे, कोणी पैशाची पुंजी ठेवलेली आहे, असे गोरगरीब लोक, शेतकरी, असे लोकांचे बरेच पैसे जमा ठेवले. हे तिकडं अर्चना कोठे आणि ते आईस करते तिकडं. पण आमच्या सारे हाल चालले ह्या लोकांचे. काय झालं ते सगळे लग्न राहिले, कोणाचे कोणाचे हे राहिलं, शिक्षण राहिले या अशा हिशोबात लोकांचे बेजारी होऊ लागले, तर परेशान व्हायले. खेडेपाड्यात लोकांना पैसे भेटत नाही, अतिवृष्टी झाल्यामुळे काम लागत नाही, असे बरेचसे पैसे शेतकऱ्याचे हाल चालू आहे. पण हे लोक तिकडे आईस करतात. त्यात आमची एवढी सरकारला म्हणणं आहे की बाबा मंत्री साहेबांनी आमची दक्षता घेऊन हे गोरगरिबाचे लोक पैसे देण्यात यावे, एवढीच विनंती.
आपलं नाव?
आपलं विष्णू धनाजी शिंगाडे.
हे शिंगाळे साहेब आपल्या सोबत होते. आपल्या पैशांसाठी त्यांनी धरणे, आंदोलन, रस्ता रोको सर्व काही मार्ग अवलंबले, परंतु त्यांना न्याय मिळालेला नाही. आणि त्यांनी आता शासनाकडे विनंती केलेली आहे की यांचे पैसे, यांच्यासारख्या ठेवीदार सर्व ठेवीदारांचे पैसे शासनाने परत मिळवून द्यावेत. तसंच या लोकांची ही विनंती आहे की सरकारने अशा ज्या मल्टीस्टेट बँक ज्या ओपन होतात, ज्या उघडतात, त्यांना परवानग्या देऊ नये. अशांची जबाबदारी जे सरकारने घ्यावी. जेव्हा सरकार यांची जबाबदारी घेईल तेव्हाच अशा पतसंस्था, अशा मल्टीस्टेट अशा उघडाव्यात, असे या लोकांचे म्हणणे आहे.
पुंडलिक चिंतामण वाघचौरे.
काय आपलं काय, आपण कोणत्या बँकेत ठेवी वगैरे ठेवलेले आहे?
मी ज्ञानराधामध्ये रिटायर झालो आणि त्या ज्ञानराधामध्ये पैसे टाकले. मी काढायला गेलो असता त्यांनी मला असं सांगायचे का बुवा हे जास्त व्याज मिळतं, दुसरीकडे तुम्ही टाकू नका. आम्हाला असा व्याजाचा आमिष दाखवून त्यांनी आम्हाला आतापर्यंत एकही रुपया वापिस केलेला नाही. तर शासनाने याची दखल घ्यावा एवढीच माझी विनंती आहे.
एकूण या प्रकरणी असं दिसत आहे की यांना या सोसायट्यांकडून आमिष दाखवलेले गेलेले की तुम्हाला रकमेचा परतावा जास्त देण्यात येईल, तुम्हाला व्याज जास्त देईल. यांच्या भूलथापांना हे गरीब लोक बळी पडलेले आहेत. एकूण या प्रकारावरून हे दिसत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.